या या या. हा पा, हा तुमचा आलिशान सूट. बसा बसा, आरामाने बसा. मॅडम, हा इथं फोन आहे. काही हवं नको असेल ना तर बिंदास फोन करा ना. आणि हे पा, हे मागं अशी खिडकी आहे, ते अशी उघडली ना असं भस्कन वारा येते. चला बेडरूम मध्ये, बेडरूम दाखवतो. बेडरूम या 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 मागून या.
चल घे.
साहेब, सही करा, सही करा, सही करा.
हा? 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 सही अं, नंतर करतो, नंतर करतो, नंतर करतो, नंतर करतो.
नाही नाही, आता करा ना, काउंटरला द्यायचं आहे हो. आताच करा साहेब.
अरे जाताना करतो सांगितलं तर आता नाही करता येणार. उजव्या हाताला लकवा मारलाय माझ्या.
मग डाव्या हाताने करा.
चालतंय, चिवटच आहे बुडाचं.
हा चालते ना.
हॅलो, कोण बोलताय?
नमस्कार, माझं नाव कृष्णा चतुर्भुज आणि सर्किट हाऊस या नाटकामध्ये मी वेटरची भूमिका करतोय. तर एकंदर हे नाटकाबद्दल या नाटकाबद्दल बाकी पात्रांनी तसं जे काही सांगितलंय तसा हा हास्याचा रोलर कोस्टर आहे. एकंदर सर्किट हाऊसवर घडणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत आणि त्यातनं निर्माण होणारे हास्याचे फवारे हे तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना अनुभवायला मिळणारच आहेत. माझी वेटर ही भूमिका, तो वेटर त्या सर्किट हाऊसमधला फार चॅप्टर असं ते कॅरेक्टर आहे, जे की सतत काही ना काही कामानिमित्त त्या मंत्र्याकडून सारखे पैसे उकळत असतो. आणि हे पात्र, या पात्राचं काम करताना, ते पात्र जगत असताना इतकी मजा येते आणि एकंदर हा सगळा अनुभव एवढा सुंदर आहे. आणि सर्व इतर सर्व सहकलाकाराबरोबर काम करताना, म्हणजे स्वतः संजय सर असतील किंवा गणेश दादा असतील, अंकुर वाढवे आहेत चला हवं येऊ द्यामधले, तर या सगळ्यांबरोबर काम करताना इतकी मजा येते. आणि खरंच ही सगळी बाप मंडळी आहेत आणि त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला मिळतंय. आणि बाकीसुद्धा सहकलाकार, आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग एवढं छान जुळून आलेलं आहे. आता आता काही प्रयोग झालेले आहेत आणि आता यापुढेही अनेक होतील. तर या सगळ्या प्रयोगांमधनं एकमेकांची ओळख होते, एकमेकांच्या कामांबद्दल ओळख होते, तर फार मजा येते नाटकात काम करताना. नाटकातला अनुभव खरंच सुंदर आहे. एकतर विजय सरांचं, विजय केंकरे सरांचं दिग्दर्शन आहे, त्यामुळे तालमीत सुद्धा मजा आली. तालमीतनं जसं जसं नाटक उभं राहत गेलं तसं तसं एक एक त्या नाटकाबद्दल, अभिनयाबद्दल ते शिकत तर होतोच, पण त्यातले बारकावे आणि एकंदर जेव्हा नाटक रंगमंचावर आलं तेव्हा प्रेक्षकांसमोर सादर करण्यातले जे काही अनुभव होते तर त्यातनं सुद्धा शिकायला मिळालं. पंचेस जे काही येत होते इतर सगळ्या लाफ्टर्ससाठी, तर ते सगळं शिकण्यासारखं होतं. आणि अनुभव असा म्हणाल तर फार चांगला अनुभव आहे आणि मजा येते काम करताना. नाटक म्हणजे खरं पाहायचं झालं तर माझी सुरुवात ही नाटकांपासूनच झालेली आहे आणि मुख्यत्वे रंगभूमीवर काम करत आलो. म्हणजे प्रायोगिक नाटक असेल, प्रायोगिक रंगभूमीवर माझी सुरुवात झाली. विज्ञान एकांकिका असेल किंवा राज्यनाट्य असेल किंवा एकंदर सगळं. तर संगीत नाटकांमधून सुद्धा मी काम केलेलं आहे आणि साहजिकच रंगभूमीवर म्हणजे कॅमेरापेक्षा रंगभूमी हे पहिलं, याला पहिला प्रेफरन्स यासाठीच आहे की ती शाळा आहे आणि तिथे नक्कीच जे काही शिकायला मिळतंय ते इतर कुठे, इतर कोणत्या प्लॅटफॉर्मवर तसं शिकायला मिळत नाही. त्यामुळे साहजिकच रंगभूमी ही मायभूमी आहे असं मला वाटतं.
Where is Dolly? Where is Dolly? Dolly! Hey Dolly!
A room service काय को डिस्टर्ब करते रे मला?
Room service?
हं?
ए साला, तू माका ओळखत नाही पण हाव तुका बराबर ओळखता.
ए, अरे फेमस आहे आंबोन.
आपण रॉनी लोबो, डॉलीचा हसबंड.
डॉलीचा हसबंड?
येस.
पण ही डॉली कोण?
हुसेन भाई चौधरीचा पीए.
अरे हुसेनभाई चौधरी चार पाच पे त्यातली नेमकी कोण रा?
असा ए ड्रामा बंद कर मॅन आणि सांग काय ती.
हं? कोण?
अरे डॉली माझी वाईफ डॉली.
या क्या पॉइंट आहे. ती डॉली. आता काय नाही, तिचा अक्षर सुधारावं म्हणून.
No man no. नमस्कार, अ, मी प्रमोद कदम. अ, गौतम जोगळेकर लिखित आणि विजय केंकरे दिग्दर्शित सर्किट हाऊस अ, हे नाटक सध्या रंगभूमीवर जोरदार सुरू आहे. अ, खरं तर या अ, नाटकाचा मध्ये गॅप पडला होता. याचं कारण असं की कोविड काळात अख्खी इंडस्ट्री ठप्प पडली होती. पण कोविड काळाच्या दरम्यान अ, काही नाटकं रंगभूमीवर येत होती, पण प्रोड्युसर तितक्या जोमाने कुणी अ, कुणी करायला तयार नव्हतं, कारण सगळंच विस्कळीत झालं होतं. तर त्याच दरम्यान सर्किट हाऊसचं डिमांडही खूप होतं, कारण ह्या आधी हे नाटक खूप जोरदार सुरू होतं. अ, म्हणजे ब- मनोरंजनाचा हा इतका मोठा हे आहे, भांडार आहे हे नाटक म्हणजे सर्किट हाऊस फुल टू धमाल आहे. ह्या नाटकात मी अ, रॉनी लोबो नावाचं एक कॅरेक्टर प्ले करतोय, जे गोवणीश आहे. अ, थोडंसं म्हणजे एक अ, वेगळंच कॅरेक्टर आहे ते. ते नाटक तुम्ही बघायला याल प्रेक्षागृहात तेव्हा ते कळेलच. अ, यात नार्वेकर म्हणजे संजय नार्वेकर दादा प्रमुख भूमिकेत आहे आणि संजय नार्वेकर म्हटलं की एक पॉवर बँक, एनर्जीचा भंडार आहे, कारण त्याच्यामुळे अ, खूप काही शिकायला मिळतं स्टेजवर, ऑन स्टेज म्हणा, कारण अ, त्याची एक काम करण्याची एक पद्धत वेगळी आहे. आणि अ, खरंच म्हणजे हे जवळजवळ एक आठ नऊ वर्ष झालं नाटक सुरू आहे, त्याच्यामुळे मी त्या पहिल्या टीमपासून या नाटकासोबत आहे. म्हटल्यानंतर खूप काही शिकलो आहे मी आणि अजूनही शिकतो आहे.
त्याच्यामुळे खूप मस्त मजा येते, धमाल करतो आम्ही सगळे कॅरेक्टर्स, सगळे क सगळे कलाकार. तर मी प्रेक्षकांना आवाहन करेन की महाराष्ट्रात जिथे जिथे प्रेक्षकगृह आहेत, नाट्यगृह आहेत, त्या नाट्यगृहात जा आणि हे नाटक तुम्ही एन्जॉय करा. खरंच एक टेन्शन फ्री करणारं नाटक आहे. तुमच्या आयुष्याचं, धावपळीचं दररोजचं आयुष्य जे आहे ते थोडंफार विसरायला भाग पाडतं. दोन अडीच तासात तुमचं फुल टू मनोरंजन होईल याची गॅरंटी आम्ही कलाकार देतो. धन्यवाद. खरं तर त्या भाषेची एक वेगळी गंमत आहे. मी स्वतः गोवेनिश नाही आहे, मी आहे कोकणातला, पण कोकणी आणि कोकण ह्या भाषेत थोडंसं साम्य आहे. त्यातले काही शब्द आहेत की किते मरे, कर मरे, हे जे काही शब्द आहेत ते मी शिकलो आहे ॲक्च्युली. माझे एक प्राध्यापक मित्र आहेत, त्यांच्याकडून ती भाषा मी अवगत करून घेतली आहे आणि ती मी प्रयत्न करतो आहे, कारण आत्ता मी सुरुवातीला ती घेत नव्हतो भाषा. आत्ता नव्याने जेव्हा सुरुवात झाली नाटकाची तेव्हा म्हटलं की आपण थोडंसं एक ते कॅरेक्टर एस्टॅब्लिश होण्यासाठी म्हणा किंवा त्या बा त्या त्या कॅरेक्टरचा किंवा त्या भाषेचा गोडवा निर्माण करण्यासाठी मी ती भाषा घेतली आहे. मी तर असं म्हणेन की तुम्ही जेव्हा नाटक बघायला याल एक प्रेक्षक म्हणून तेव्हा ती गंमत त्या भाषेची कळेल असं मी म्हणेन. गमतीदार किस्से आणि खूप आहेत आठवणी, कारण मी कम्पेअर नाही करणार म्हणजे आत्ताची टीम आणि आधीची टीम, कारण शेवटी कसं जो पहिला संच असतो टीमचा तो पहिलाच असतो, दुसरा पहिला वगैरे असं काही नसतं. पण त्या त्या संचाबरोबरची एक गंमत वेगळी होती, कारण आम्ही ऑनस्टेज जी धमाल करायचो तीच धमाल आम्ही ऑफस्टेजही करायचो. म्हणजे दौरे म्हणा किंवा प्रत्येक शोच्या गणित म्हणा की एक वेगळे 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 काही किस्से घडायचे, काही खूप चांगल्या वाईट खूप चांगल्या आठवणी आहेत आणि मजा करायचो आम्ही एकंदरीत सगळेच. हो, कमी तर भासतेच, कारण भूषण कडू खरं तर माझा खूप आधीपासूनचा चांगला मित्र आहे आणि तो एक कलाकार म्हणून, एक ॲक्टर म्हणून जितका स्टेजवर उत्कृष्ट आहे तितका एक माणूस म्हणूनही ऑफस्टेज खूप चांगला आहे. म्हणजे एक तो मित्र कमी आणि भाऊ जास्त असं एक मी म्हणेन. कारण जेव्हा हे नाटक सुरू झालं, म्हणजे मी खरं तर मी मास्टर ऑफ थिएटर आर्ट्सचा विद्यार्थी आहे, विजय केंकरेंचा विद्यार्थी आहे. विजय केंकरे मला अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये शिकवायला होते, तर त्या सरांच्या माध्यमातून मी ह्या नाटकाचा भाग झालो. त्यावेळेस भूषणसोबत काम करताना किंवा संजय दादासोबत काम करताना एक वेगळं टायमिंग म्हणा, एक विनोदाचं, कारण भूषण बट ऑब्वियस त्यांनी खूप आधी केलेलं असल्याकारणाने ऑल ओव्हर महाराष्ट्रात त्याचं नाव आहे एक कलाकार म्हणून. एक स्लॅपस्टिक कॅरेक्टर करण्यात तो माहीर आहे, म्हणजे तो ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने दुसरा नट कितपत करेल ह्याची मी शाश्वती देऊ शकत नाही, कारण त्याचं एक वेगळी स्टाईल आहे काम करण्याची. म्हणजे एक छोटंसं जरी कॅरेक्टर असलं तर त्या कॅरेक्टरमध्ये जीव ओतून एक छोट्या छोट्या ज्या विनोदाच्या जागा आहेत त्या कशा काढायच्या किंवा त्या लोकांपर्यंत कशा पोचवायच्या हे खरंच भूषण कडू खूप अप्रतिम करतो. आणि खरंच या नाटकाच्या दरम्यान त्याची उणीव भासव भासते भासवते खरं तर. तर तो असायला आत्ता जर असता तर ती आणखीन एक वेगळी गंमत आली असती, एक वेगळी मजा आली असती. पण मी म्हणेन की मी कम्पेअर नाही करत, बट गणेश पंडित आता तोही मित्र आहे माझा म्हणा, जवळजवळ सोळा सतरा अठरा वर्षांनी तो परत रंगभूमीवर ॲज अ नट म्हणून काम करतोय. तोही तितक्याच ताकदीने करतोय, म्हणजे तो त्याच्या पद्धतीने कॅरेक्टरायझेशन त्याने केलं आहे. भूषणचं एक वेगळं कॅरेक्टर होतं, पण याचं एक कम्प्लीट वेगळं कॅरेक्टर आहे आणि ते लोकांना आवडतंय आणि मुळात त्यालाही गंमत येते करायला, त्याच्यासोबत काम करतानाही गंमत येते.
मुडदं आहे ते, ते काही चिकन दिसणार आहे?
बिचारा मेन.
कसला बिचारा मॅन, चोर असेल फुकणीच, नाही तर काय.
चोर? मी पोलीसला फोन करतो.
काय करायले पोलीसला?
पोलीसला फोन मेन.
आयला लय भारी, लय भारी.
हा मग
त्यांना काय सांगणार? सामाजिक न्याय व व्यसनमुक्ती कार्य राज्यमंत्री पोपटराव चावरे विरोधी पक्ष नेत्याच्या सेक्रेटरीला घेऊन सर्किट हाऊसवर काय करायले तर त्यांना कुस्तीचे धडे द्यायले. काय बोलायला लागली बाई.
But he's dead man.
मग पोलीस येऊन त्याला जित्ता करणार आहे का? यायला करायला आलो होतो काय आणि घेऊन चालले मुर्द्याचे दोन पाय. आधीच आमच्या पार्टीच्या पापाचा घडा ओव्हरफ्लो
येस, सर्किट हाऊस आता तीनशेव्या प्रयोगाकडे वाटचाल करत आहे तसं बघायला गेलं तर, कारण हे नाटक खूप जुनं नाटक आहे आणि आत्ता ते नवीन टीमसोबत पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेलं आहे. त्याचा हा आजचा आठवा प्रयोग आहे आणि माझी ह्यात डॉलीची भूमिका आहे. अपोजिशन पार्टीची ती पी ए दाखवली आहे, जिला मंत्री सर्किट हाऊसवर घेऊन येतो आणि त्याच्यानंतर जी मजा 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 होत जाते ती ह्या सर्किट हाऊसमध्ये दाखवलेली आहे. खूप छान आहे. संजय सर आणि अंकुरसोबत तर पहिल्या प्रयोगापासून, म्हणजे अगदी माझा पहिला प्रयोग होता जुन्या टीमसोबत तेव्हापासून मी करते आहे. सांगा सांगायची गोष्ट अशी आहे की जेव्हा मी पहिल्यांदा माझा पहिला प्रयोग होता त्यावेळी अशी घाबरत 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 होते, कारण की आपण ज्या लोकांना लहानपणापासून बघितलेलं असतं, ज्यांना बघत आपण मोठे झालेलो असतो, त्या लोकांसोबत एकदम स्टेज शेअर करणं आणि काम करणं हे खरंच खूप मोठं चॅलेंज होतं माझ्यासाठी. सो संजय सरांनी इतकं छान सांभाळून घेतलं किंवा माझ्या टीमने पूर्णच, अंकुरने म्हणा, खूप सुंदर सांभाळून घेतलं आणि प्रत्येकासोबतचा एक अनुभव वेगळा आहे. संजय सरांकडनं टायमिंग आणि एनर्जी, अंकुरकडनं भरपूर गोष्टी, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तो सांगत असतो मला की हे असं नाही असं करून बघ, तसं नाही तसं करून बघ, हे असं नाही अशी मजा असते. आणि गणेशदादाकडनं जोक्स, त्याचे जोक्स ऐकावे तर खूप खूप छान आहेत. हे तिघांची एनर्जी खूप बेस्ट आहे आणि खूपच सुंदर आहे आणि खूप छान अनुभव आहे, खूप शिकायला मिळतं या तिघांकडनंही. भूषणची आठवण येतेच, कारण भूषण हा एक उत्तम नट आहे आणि त्याला नक्कीच मिस करतो आहोत. तो सध्या बिझी आहे त्याच्या कामामध्ये, पण खरंच त्याला खूप मिस करतो आहोत. त्याचंही उत्तम टायमिंग आणि एक उत्तम कलाकार, म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही आत्ताही तालमीच्या वेळेस भरपूर वेळेस असं झालं की आपण भूषणच्या ह्या सीनलाही असं करूयात का? मग लक्षात येतं की नाही नाही गणेश दादाच्या सीनलाही असं करूयात का? पण गणेश दादा पण तेवढ्याच ताकदीने उतरलाय ह्या ह्याच्यासाठी, ह्या रोलसाठी.
आणि गणेशदादा खूप वर्षानंतर ना हां.
स्टेजवर आहेत आणि खरंच म्हणजे मी पर्सनली तसं गणेश दादाला बघायला गेलं ना तर तो जे स्टेजवर आहे ना तेच तो रिअल लाईफमध्ये पण आहे. सो सुंदर, खूप छान काम करतोय तो. एक आठवण माझी स्वतःची अशी आहे की जेव्हा मी हा प्रयोग करायचं मला जेव्हा कळलं की मला हे नाटक माझ्याकडे येतंय, मला मिळतंय, सो मला असं सांगितलं गेलं की परवा शो करायचा आहे तुला. म्हटलं नाही शक्य. तर नाही, तुला परवा शो करायचा आहे शिवाजी नाट्य मंदिरचा. म्हटलं कसं शक्य आहे, मला तालीम, स्क्रिप्ट काहीच नाही आहे. नाही म्हणे तुला सध्या व्हिडिओ देण्यात येईल, तू व्हिडिओ बघ आणि सुरू कर म्हणे तुझं काम. मी तो व्हिडिओ बघून बघून म्हणजे जे जेवढं मी ट्रॅव्हल करत होते तेवढं तो व्हिडिओ बघत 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 ट्रॅव्हल करत होते. डी एम सी सीला मला एक दिवसाची तालीम दिली एक तासाची आणि सगळ्या टीमने आणि इतकं छान सांभाळून घेतलं मला त्या पहिल्या प्रयोगाला. त्याच्यानंतर मी इन झाले. पण पहिले चार प्रयोग माझ्यासाठी असे होते की मी थोडीशी चाचपडत होते की आता हे करू का, आता ते करू का, कारण कॉमेडी फार्स असल्यामुळे मलाही थोडंसं जड गेलं. नाही असं नाहीये की सगळेच व्यक्ती सर्रास असं नसतात की सगळं सगळंच छान होईल आणि त्यांना एकाच ह्याच्यात जमेल. मी चाचपडत चाचपडत आत्तापर्यंत शिकत आले आहे आणि ह्याच्या पुढेही मला असं वाटतं की मी अजून खूप मला शिकायचं बाकी आहे. तर असा किस्सा असा नाही, पण ही एक माझी आठवण आहे की कसं मी दोन दिवसात किंवा दीड दिवसात मी कशी उभे राहिले ह्या नाटकासाठी. छान अनुभव आहे.